नमस्कार, मी Radhika Redkar. थोडासा उशीर झाला आहे खरा व्हिडिओ टाकायला, पण त्याचं कारण ऐकून तुम्ही पण म्हणाल हो हो वा छान झालं काकू, तुम्ही जरा ट्रिप करून आलं ते बरं झालं. तर ट्रिपला म्हणजे मी गेले होते बंगलोरला एका लग्नासाठी. तर लग्नात वधू होती ख्रिश्चन, भारतीय ख्रिश्चन आणि वर होता भारतीय तमिळी. तर अर्थात तुम्हाला याच्यावरून कळलंच असेल की हे काय म्हणतात लव्ह मॅरेज आहे. तर ते लव्ह मॅरेजच होतं आणि दोन्हीकडच्या लोकांनी <clears throat> आनंदाने ते साजरं करायचं ठरवलं होतं. मुलाची आजी बंगलोरला असल्यामुळे लग्न हे आजीच्या सांगण्याप्रमाणे पूर्ण तमिळियन पद्धतीने होणार होतं आणि त्यामुळे बंगलोरमध्ये एक एअरपोर्टच्या जवळ एक वाडा आहे, तर अतिशय वनराईनी नटलेला आणि जुन्या प्र पद्धतीचा असा प्रशस्त वाडा आहे. तर त्या वाड्यामध्ये ते लग्न लागलं, तमिळियन पद्धतीने लागलं, सगळं अगदी शास्त्रोक्त पाच सहा भटजी आणि त्यांच्या प्रथेप्रमाणे जे जे काय कराय <clears throat> करायचं होतं त्या त्याप्रमाणे ते सगळं पार पडलं. त्या लग्नामध्ये मला जाणवलं ते हे लग्न एक संस्कार म्हणून झालं. तुम्ही म्हणाले तर बाकीचे लग्न काही संस्कार म्हणून नसतात का? असतात ना, संस्कार म्हणूनच करतात. पण त्याच्यामध्ये काय होतं की तो जो हल्ली देखावा किंवा म्हणजे दिव्यांचा चकचकाट किंवा खूप ठिकाणी असं लाऊड डेकोरेशन असं तिथे काही नव्हतं. त्या वाड्याच्या निसर्गदत्त झाडीने नटलेल्या परिसरामध्ये ते लग्न झालं. तिथे फुलं, पानं आणि मोठमोठ्या समया, छोटे लामण दिवेसारखे याच्या उजेडामध्ये, याच्याच डेकोरेशनमध्ये ते लग्न झालं. कुठेही देखावा नाही, कुठेही नाही, अतिशय साध्या पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने ते लग्न झालं. म्हणजे जिथे त्या स्टेजच्या मागे जो पडदा केलेला होता तो केळीची पानं अशी एकापुढे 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 एक लावून त्याचा पडदा केलेला होता आणि त्याच्यावर केळीचा जो खालचा खांब असतो तो असा सोलून त्याची कमळं करून लावलेली होती. म्हणजे बघा, तिथे त्यांनी कुठल्याही पद्धतीने दुसरं देख दे देखावा केलेला नव्हता. त्यामुळे तिथूनच ती हे बघायला वर सगळ्या निशिगंधाच्या माळा, त्याच्यामध्ये गुलाब लावलेले, पुढेसुद्धा त्या केळीच्याच पानाचे छोटे छोटे पोपट करून ते बस <laughs> टांगलेले होते. म्हणजे प्रत्येक नैसर्गिक गोष्ट वापरून तिथे सगळं डेकोरेशन केलेलं होतं आणि शास्त्रोक्त पद्धतीने विधीपूर्वक तिथं ते लग्न लागत होतं. सगळे लक्ष देऊन तो विधी आम्ही बघत होतो, म्हणजे हे आम्हाला सगळं नवीन होतं म्हणून, आणि त्यामुळे आम्ही आणि ते लोकसुद्धा अगदी शांतपणाने ते गप्पा कोणी मारत बसलेलं नव्हतं. तर तो एक मला फार वेगळा अनुभव आला. जेवणाचा काही मी सांगत नाही, कारण ते तमिळ पद्धतीने सगळे जेव जेवण होतं ते त्यांचं. ते दुसरी गंमत, त्यामुळे ते तुम्हाला सांग सांगायचं असं काही मला नाही. छान उत्तम सगळे पदार्थ अतिशय रुचकर, वेगळ्या चवीचे, वेगवेगळे. म्हणजे आता तुम्ही ऐकलंही नसेल ते फणसाचं पायसम होतं. तुम्ही म्हणाल आहे फणसाचं पायसम कसं लागत असेल, नाही नाही मस्त लागत होतं, नारळाच्या दुधात केलेलं होतं. असे वेगळे प्रकार आम्ही खूप खाऊन आलो. तर तो एक खूप <laughs> वेगळा अनुभव आला. त्याच्यापेक्षा ना सगळ्या मुलांनी, म्हणजे आमच्या इथल्या पण सगळ्या मुलांनी ती वेत्री नेसलेली होती. म्हणजे वेत्री म्हणजे तुम्हाला माहिती नसेल तर सांगते की रेशमी लुंगी थोडक्यात जरी काठाची, तर ती नेसली होती अगदी पाच वर्षाच्या मुलापासून. आणखीन ते लोक शर्ट घालतात अर्ध्या पायाचा, तसा शर्ट घातलेला होता. आणि बायकासुद्धा सगळ्या भरजरी रेशमी गर्भ रेशमी साड्यांच्यामध्ये होत्या. तर पुरुष जास्त होते त्या पद्धतीने ते छान वाटत होतं. इतकंच आम्हीच नाही तर त्या वधूवर हे कॅनडामध्ये असतात, त्यांचे जे मित्र होते ना ते सगळे त्या वेत्रीमध्ये होते आणि मुली मात्र साध्या साड्या नेसलेल्या होत्या. नवरी मुलीची गंमत सांगते तुम्हाला की ती नऊवारी साडी त्यांच्या पद्धतीची नेसली होती, तेव्हा तिच्या गळ्यात याच्यात काही नव्हतं. आणि मग मामानी जाऊन तिला हार घातला पहिला फुलांचा आणि नंतर पाच सहा फुलांच्या माळा घातल्या. आणि ते गुरुजी सांगत होते की काय काय कसं. खरोखर ते लग्नाचं तेज म्हणतात ना, ते मी अनुभवलं. त्या मुलीत इतका बदलच झाला, म्हणजे ती इतकी सुंदर खरोखर देवीसारखी दिसायला लागली. आता माझ्या मनाचे खेळ असले तर माहिती नाही, माझ्या वयाप्रमाणे कदाचित मला, पण ते सगळं मला खूप आनंद देऊन गेलं. सगळं म्हणजे नैसर्गिक होतं तिथे, काहीही असा म्हणजे हल्ली ते नाही का शेवटी ते बाण उडवतात, ते भुई भुईनळे उडवतात बघा, तसं इलेक्ट्रिकचे असे फुस्स करून स्टेजवर आपण टी व्हीवर कार्यक्रम बघतो, तसं काही काही म्हणजे ॲब्सोल्युटली काही नव्हतं. आणि त्यामुळे ते लग्न एक असं वेगळं वाटलं. किंवा संगीत वगैरेमध्ये सुद्धा कसं होतं की शास्त्रीय गायन झालं, कुचिपुडी नाच झाला, असे सगळे छान कार्यक्रम झाले, गाणी झाली. अर्थात याच्यामध्ये जे जे होणारच असतं ते म्हणजे काय की नंतर जी सगळी वेगवेगळ्या देशातून मुलं यांची मित्रमंडळी आली होती ती सगळी डी जे लावून नाचली, पण बाहेर आवाज नाही जाणार जाण्यासारखा आवाज तो तिथल्या ह्याच्यातच. आणि छान तासभर नाचली. आम्ही म्हातारी माणसं बाजूला गप्पा मारत बसलो होतो. तर अतिशय सुंदर निसर्गरित्या. आणि दुसरं हे लग्न झालं. दुसरं मला एक तिथे जाणवलं, मला माहिती नाही शहरामध्ये, बेंगलोर शहरामध्ये आम्ही गेलो नाही, हे गावाच्या बाहेर होतं, छोटे छोटे गल्लीबोळ होते, पण एअरपोर्टपासून त्या ठिकाणी जाईपर्यंत सगळीकडे झाडी होती, कुठेही पानाच्या पिचकाऱ्या फुटपाथवर मारलेल्या नव्हत्या. आणि दुसरं गोष्ट म्हणजे प्लॅस्टिकचे ढीग नव्हते लागलेले. तर ते एक मला खूप जाणवलं. छोट्या छोट्या गल्ल्या होत्या ना, रिक्षाने आम्ही नंतर जेव्हा फिरायला गेलो मध्ये वेळ होता तेव्हा तेव्हा गल्लीबोळात रिक्षा जाऊ शकते. त्या गल्लीबोळातसुद्धा दोन्ही बाजूला हे लावलेली होती, झाडं लावलेली होती आणि त्यामुळे सगळीकडे हिरवंगार दिसत होतं. त्यामुळे एक असा निसर्गदत्त वातावरणात जाऊन आल्याचा मला खूप अनुभव छान आला आणि तो तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं, म्हणून मी हा शे हे व्हिडिओ शेअर केला की दे देण्या घेण्याचं जे त्यांनी प्रेझेंट्स दिली आलेल्या पाहुण्यांना वगैरे, ते सुद्धा साध्या पिशवीतून, म्हणजे पोत्याची पिशवी हल्ली निघते आणि खाली त्याला जरीचा काठ, सगळ्यांना तशा पिशव्या होत्या. प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा कुठेही वापर केलेला नव्हता, प्लॅस्टिकचे ग्लास नाहीत, काही नाही, काही नाही. अगदी सगळं केळीच्या पानावरचं जेवण आणि घरगुती चवी चवीचं जेवण. त्याच्यात पंजाबी जेवण नव्हतं, काही नव्हतं. सगळं आधी पहिल्या दिवशी कन्नड, दुसऱ्या दिवशी तमिळियन, तिसऱ्या दिवशी मलयाळम या पद्धतीचं जेवण होतं. त्यामुळे हे सगळं जे जुनं जपण्याचा त्या लग्नामध्ये स्तुत्य गोष्ट झाली ती तुमच्याशी शेअर करावी, कारण हा अनुभव रेअर. मला माहिती नाही, मी काही फार फिरत नाही, कुठे काही बघितलेलं नाही जात अशा लग्नांना, पण ह्या ज्या लग्न होतं माझ्या नात्यातलं त्यात मला जो हा आनंद मिळाला तो तुमच्याशी शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. अर्थात त्याच्यानंतरही आपल्या नेहमीच्या गप्पा सुरू होतीलच, त्यामुळे हा तुम्हाला अनुभव कसा वाटला, तुमची मतं याच्यावर काय आहेत त्याच्यावर कमेंट करा, हे बाकीच्यांनाही कळावं म्हणून शेअर करा, आवडलं तर लाईक करा. आणखी पुढचा व्हिडिओ मी आता लवकरच बनवणारच आहे, त्यामुळे त्याच्यात माझे वेगळे विचार मला मांडायचे आहेत, थोडेसे माझ्या मनात जी रुखरुख आहे ना ती तुम्हाला तुमच्याशी शेअर करायची. तर तोपर्यंत धन्यवाद आणि परत भेटूच आपण.